सर्वांना नमस्ते. मी आता आज सांगायला आली आहे की काही महत्त्वाचे जे कोर्सेस आहेत विहंगमचे आणि sudarshan pyramid पॅराडाईजचे, त्या संबंधी नवीन साधकांनी, जुन्या साधकांनी काही गोष्टी महत्त्वाच्या लक्षात ठेवल्या पाहिजेत. बघा, आपले जे मोफत कोर्सेस आहेत ते सध्या आपण विहंगम तर्फे घेत आहोत, एनजीओ तर्फे, आणि जे पेड कोर्सेस आहेत ते आपण sudarshan pyramid पॅराडाईजच्या खाली घेत आहोत. तर हे बघा, हे माझ्या मागे जे दिसतंय ते sudarshan pyramid पॅराडाईज. हे sudarshan pyramid आपलं ध्यान मंदिर आहे. खाली आहे आध्यात्मिक लायब्ररी आहे आणि वरती आहे meditation हॉल. खाली जी आध्यात्मिक लायब्ररी तिथे मी काही कोर्सेस घेते जे अगदी उच्च ज्ञानाचे, ते तिथे शिकवले जातात, कारण त्या ऊर्जेला तुम्ही कनेक्ट व्हावं. पिरॅमिड काय आहे तर एक उच्च ऊर्जा केंद्र आहे. मग तुम्ही उच्च ऊर्जा केंद्र, manifestation केंद्रही असं त्याला म्हणता येईल. तुम्ही जे काही संकल्प घेता, तुम्हाला काय आयुष्यात मिळवायचं असतं, ते सगळं ऊर्जेवर अवलंबून असतं. आईन्स्टाईननी सांगितले, एनर्जी is everything. आपली जेवढी एनर्जी असते तेवढे आपल्या आयुष्यात प्रसंग घडत असतात. आपली एनर्जी जास्त चांगली तर आपल्या आयुष्यात चांगल्याच घटना घडणार, चांगली माणसं येणार, चांगल्या इव्हेंट घडणार. मग पिरॅमिड हे घडवून आणतं. तुम्ही उच्च ऊर्जा केंद्राला जोडले जाता, त्यामुळे जीवनात बदल व्हायला लागतात. म्हणून shiwswaroday shastra भाग एक, दोन, तीन, चार सगळे इथेच येते. यावर्षी भाग पाचही लॉन्च होणार आहे, तोही इथेच घेतला जाणार आहे. या ऊर्जेला तुम्हाला जोडता आलं पाहिजे. म्हणून सगळ्यात महत्वाचं, ज्या जुन्या साधकांना पुढे यायचंय, ज्या नवीन साधकांना लगेचच पुढे प्रगती करून घ्यायची, त्यांनी स्वरविज्ञान भाग एकला पिरॅमिडला यावं. आता तेवीस जानेवारीला होणार आहे. तर सगळ्या अडचणी बाजूला ठेवा आणि तेवीस जानेवारीला या ऊर्जेला कनेक्ट करायला या. स्वरविज्ञान भाग एक घ्या. हे घेतल्यामुळे काय होतं तर जीवनाचं सगळं जे काही आपल्याला हवं असतं ते संकल्पातनं मिळता मिळवता येतं. हे शास्त्रशुद्ध इथे शिकवलं जातं. वन टू वन गायडन्स असतो. दर पंधरा वीस दिवसांनी, महिन्याला एक मीटिंग असते फॉलो. तुमचे काय संकल्प आहेत त्याच्यावर सगळा गायडन्स दिला जातो. काय असावं, ऊर्जा कुठली येत आहे, तुम्ही काय आता मिळवायचं आहे, काय संकल्प आहे, हे सगळा गायडन्स दिला जातो. आणि एक फिजिकल ओळख झाल्यावर एकमेकांबद्दल जास्त माहिती होते. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं, आधी सगळ्या साधकांनी तेवीस जानेवारी संधी घ्यायची आहे पुढे यायचं असेल तर. आणि एकदा का हा भाग एक चुकवला तर वर्षभर साधारण होणार नाही.
मग भाग दोन, तीन, चार करता येणार नाही, भाग पाच लॉन्च होईल तो पण करता येणार नाही. हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आणि वेळेत जागं व्हायचं, वेळेत जागं यायचं आणि वेळेतच नाव द्यायचं. आता हा तेवीस तारखेला आहे, पंधरा तारखेनंतर मी अजिबात नाव घेणार नाहीये. पंधरा जानेवारीच्या आत तुमचं नाव आलं पाहिजे. पैसे भरणं ते तिथे येणं, तिथे आल्यावर तुम्ही पैसे भरू शकता किंवा मी जसं सांगेल तसं, पैशाची घाई नाहीये, पण निर्णय अगदी खंबीरपणे निर्णय घेणं फार गरजेचं. तळ्यात मळ्यात राहायचं नाही, येऊ का नको, जाऊ का नको, करू का नको, माझं हे असेल, माझं ते असेल. हे सगळं शिकायला मिळतं याच्यातूनच, याच कोर्समधनं, की जीवनात कसं काही मिळवायचंय, कशाने मिळलं जाणार आहे, मिळण्यासाठी काय केलं पाहिजे. म्हणून सगळ्यांना सांगतेय मी, जुन्या नवीन यांना परत परत, कारण एकदा का मग साडेतीनचं ध्यान सुरू झालं की त्यालाही तुम्हाला येता येणार नाहीये. हे सगळं शिवसाधकांसाठीच इथून पुढं असणार आहे. हे गेले मी एक दीड वर्ष सांगते की शिवसाधकांसाठी पुढचं सगळं प्लॅनिंग केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही शिवसाधक होणं, भाग एक करणं गरजेचं आहे. भाग दोन तीन माझा काही एवढा हट्टाच नाहीये. जेव्हा जेव्हा तुम्हाला आध्यात्मिक ज्ञानाची आवड असेल तर नक्कीच भाग दोन, तीन, चार, पाच करा. पण आध्यात्मिक ज्ञानाची आवड नाही, पण जीवनात सांसारिक काही गोष्टी मिळवायच्या असतील आणि एक आध्यात्मिक मार्गाच्या प्रवासाला लागायचं असेल तर शिव स्वरोदय शास्त्र स्वरविज्ञान भाग एक करणं गरजेचं आहे. त्यामुळे सगळ्यांनी तेवीस जानेवारी बुक करा आणि पंधरा तारखेच्या आत नाव द्या. हे झालं एक महत्वाचं. आपले जे कोर्सेस असतात ते आपण असे कसेही लॉन्च करत नाहीत. नव्वद टक्के मोफत असतात, दहा टक्के पेड असतात. आपले जे काही कोर्सेसची फी आहे ती एक दशांश इतर ठिकाणापेक्षा आहे. खूप कमी फी आपण घेतो. एक दोन दिवसाच्या फिया सुद्धा दहा दहा हजार चालू आहेत बाहेर. साधं ध्यानाचं सुद्धा तीन हजार चार हजार चालू आहे. आपण ध्यान तर मोफतच घेतो. chakra dhyan बघितलं तर मोफत चालू आहे आपला. त्या chakra ध्यानाला कमीत कमी दहा पंचवीस हजार पर्यंत फी ठेवली पाहिजे. एक एक आठवडा एक एक आपले चक्र आहे आणि इतकं उच्च ज्ञान त्याच्यात आहे. सगळे इंटिग्रेटेड टेक्निक्स आहेत. रिझल्ट जबरदस्त असतात आपल्या कोर्सेसचे. त्यामुळे महत्वाच्या कोर्सेसला वेळेतच जॉईन करायचे यावर्षी. तुम्ही मला काहीही कारण सांगू शकत नाही. मी गावाला गेलते, प्रवासात होतं, लग्न होतं, घरी फंक्शन होतं, तब्येत बरी नव्हती, काहीही चालणार नाही. मग तब्येत बरी नव्हती, तुमचे काही प्रॉब्लेम आहे, तुम्ही कोर्स करूच नका, हे मला सांगणं आहे. कारण आपले जे उच्च हायर कोर्स बद्दल मी बोलतेय, जे हायर चांगले कोर्स असतात, ज्या कोर्सला तुम्हाला मुदत दिली जाते, या तारखेच्या आत द्या. एक सवय ठेवा, विहंगम कम्युनिटी ग्रुप बघायचं दोन तीन दिवसात, रोज बघणंही काही अवघड नाही, पाच मिनिटं लागतात बघायला. रात्री झोपताना ही सवय लावली पाहिजे, उठल्यावर ही सवय लावली पाहिजे. कुठेही दुनियेमध्ये आपला मोबाईल असतो आपला आणि ते असतंच बघायला आपल्याला, अशा काही अडचणी नसतात.
तर ह्या गोष्टी बाजूला ठेवल्या पाहिजेत. नाही तर मग ऐन वेळेला कोर्सला घुसायचं नाही. कारण कसं असतं, कोर्स करण्याच्या एक एक पद्धती आहेत आपल्या. उच्च जे हायर चांगले कोर्सेस त्याला आपण संकल्प पेरतो. उदाहरण सांगते मी आता, शक्तिशाली chakra dhyan सुरू झालं सोमवारपासून, पाच तारखेपासून. पण कमीत कमी आठ दहा दिवस त्याचे काय संकल्प असले पाहिजेत. मुलाधार चक्र आपण आठ दिवस करणार आहोत, पाच दिवस करणार आहोत, त्याचे काय संकल्प असले पाहिजेत. गेले दोन तीन वेळा करून झालेल्यांचे काय पाहिजेत, मग स्वभाव गुण विशेष काय आहेत, आपण संकल्प काय लिहिले पाहिजेत, हे सगळं मी सांगते. मग पुन्हा पुन्हा ते मेसेज पडत नाहीत ना. बरं, आता आपण सगळं लाल रंगाचं खायचंय प्यायचंय हे सगळे मेसेज कोऑर्डिनेटरने टाकले. बरं, निरीक्षण काय काय करायचं ते सगळं कोऑर्डिनेटरने सुद्धा टाकलं, मी सुद्धा टाकलं की बाबा वजन लिहून ठेवा, मेजरमेंट्स लिहून ठेवा, केस बघा, चेहऱ्याची कांती बघा, बीपी डायबिटीस असेल तर शुगर, थायरॉइड, हे सगळं, कारण हे सगळं रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. एकेका महिन्यात दोन दोन तीन तीन किलो मागच्या याला कमी झालेले आहेत, मेजरमेंट जबरदस्त कमी झालेले आहेत. म्हणजे शारीरिक फायदे, आध्यात्मिक फायदे, मानसिक फायदे, हे सगळे रिझल्ट, आध्यात्मिक फायदे तर लगेच तुम्हाला दिसून येणार आहेत, एनर्जी लेवलचे फायदे. मग हे सगळं आहे, मग हे सगळं सांगितलं गेलंय. आता जे शनिवार रविवारी जा जॉईन झाले सोमवारपासून त्यांना काहीच मिळालं नाही. मग ह्या गोष्टीला तुम्ही मुकता आणि कार्यक्रम करण्यातनं रिझल्ट तुम्हाला मिळणार आहेत, पण ते किती मिळणार आहेत? मग जर शंभर टक्के मिळवायचे असतील तर आठ दिवस आधी कुठल्या महत्त्वाच्या कोर्सेसला तुम्ही जॉईन झालंच पाहिजे. पुन्हा पुन्हा हे सांगणं खरंच अवघड आहे. बरं, कार्यक्रमाला सुद्धा पहिल्या दहा मिनिटाच्या आत, कारण जे काही रेकॉर्डिंग करता येत नाही महत्वाचं, आम्ही विदाऊट रेकॉर्डिंगच सगळं घेतो. आता ह्याचं तर रेकॉर्डिंग नसतंच रोजचं, पण रेकॉर्डिंग केलं तरी सगळ्या काही महत्त्वाच्या गोष्टी ऑफ the record असतात. त्यामुळे सुरुवातीला जॉईन झालंच पाहिजे कार्यक्रमाच्या पहिल्या दहा मिनिटात. अटेंडन्स घेतला जातो. मग हे उशिरा जॉईन होऊन सुद्धा उपयोग नसतो. आणि त्यातून बघा पहिल्या दिवशी आता सगळं काही महत्वाचं सांगितलं, ते तुम्हाला मिळणार आहे का आज जॉईन झालेल्यांना, काल काल जॉईन झालेल्यांना? मग सगळ्यांना यावेळेला chakra ध्यानात स्वतः फोन करायला लावून जॉईन करून घेतले. ज्यांची मला गॅरंटी वाटत होती त्यांनाच मी लगेच जॉईन केलं. काहींना वधून घेतलं की शनिवार रविवार तुम्ही अनुभव लिहिणारच आहात. आता जे शनिवारी रविवारी लिहिणार नाही चार पाच ओळी काय निरीक्षण झालं, त्यांना लगेच काढून टाकलं जाणार आहे. हे असंच आता दोन हजार सव्वीसमध्ये महत्त्वाच्या कोर्सेसला होणार आहे. कारण तुम्ही जोपर्यंत वेळ देत नाही व्यक्त व्हायला, निरीक्षणाला, तोपर्यंत एक लेव्हल तुमची गाठली जाणार नाहीये.
आणि मग हे जर लेवल गाठली जाणार नाही तर तुम्ही खालीच बसा, मग येऊच नका चांगल्या चांगल्या कोर्सेसला. मग तुम्ही त्यावेळेला सुद्धा म्हणता गावाला गेलते, अडचण होती, बरं नव्हतं, फंक्शन होतं. हो, पण शनिवार रविवार आणि पाच दिवस झालेल्याचा अनुभव लिहायचा आहे. चार पाच ओळी लिहिता येऊ नये आपल्याला, पाच मिनिटं झोप कशी येते तुम्हाला? पाच मिनिटं झोपा ना उशिरा, पाच मिनिटं उठा ना लवकर, लिहायला किती वेळ लागणार आहे? पण या सबबी चांगल्या कोर्सला आता चालणार नाही, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. दुसरं महत्वाचं कार्यक्रम पद्धतीमध्ये म्हणजे आपण कुठलेही कार्यक्रम असे लॉन्च करतो, बरं बाहेरच्यांना घेणाऱ्यांना बोलवतो असं नाहीये. आपण एक विशिष्ट पद्धतीने डिझाईन करून पुढे चाललेलो आहोत. जसं शाळेमध्ये बालवाडी होते, पहिली होते, दुसरी होते, मग तिसरी, चौथी, तसंच इथे चालू आहे. साधकाला हाताला धरून त्याचे टप्पे वाढवत वाढवत चाललो होत आपण. वन टू वन मार्गदर्शन करून, वेळ घालवून, तुमच्या अडचणी काय, तुमच्या तक्रारी काय, तुमचे स्वभाव काय, तुम्ही काय लिहिताय, प्रत्येक गोष्ट इथे वन टू वन आहे. प्रत्येक मेसेजमध्ये तुमच्या चेकिंग होतं, त्याच्यातनं सुधारणा सांगितली जाते. कुठंही मला नाही वाटत की हे असं चालू आहे. मग एवढा वन टू वन वेळ आपण देतोय, कोऑर्डिनेटर देतायत, तर साधकांनी नको का द्यायला? मग ह्या महत्वाच्या गोष्टी महत्वाच्या कार्यक्रमसाठी लक्षात ठेवा. तर इथे या दोन महत्वाच्या गोष्टी. आता कार्यक्रम जर आपल्या प्रगतीने एका टप्प्याने एका डायरेक्शनने चालले तर नवीन साधक येतात, त्यांच्यासाठी लगेच पुढे येण्यासाठी त्यांना काही कोर्सेस पुन्हा लॉन्च केले जातात. आणि जेव्हा त्यांना म्हटलं जातं की काही मी वैयक्तिक मेसेज पाठवते, तुम्ही हे करा, आणि त्याला जर तुम्ही काही अडचण सांगितली तर तुम्ही पुढे येणार नाही, लक्षात घ्या. तुमच्या अडचणीप्रमाणे, तुमच्या गरजेप्रमाणे तुम्हाला सांगितलं जाते, हे तुम्ही करा. त्यावेळेला जर तुम्ही म्हटलात की नाही मी बघेल नंतर करेल, तर तो ती संधी गेलेली असते तुमची. पुन्हा तोच कोर्स लॉन्च व्हायला खूप वेळ लागतो, एक दोन वर्ष पण जातात. आता महत्वाचं तुम्ही लक्षात घेतलं तर बघा, आता chakra dhyan सुरू झाला, मग chakra dhyan पाच तारखेला सुरू झाला, मग कितीतरी लोकांनी रिक्वेस्ट दिला शनिवार रविवारी. गेले पाच तारखेच्या आठ दहा दिवस आधीपासून चाललंय की मूलाधार चक्राचे काय संकल्प पाहिजे, दोन चार वर्ष जे करतायत त्यांना काय संकल्प असले पाहिजेत उच्च लेवलचे, आधीचे शारीरिक, आध्यात्मिक, मानसिक हे करून झालेत, फायदे मिळवून झालेत. अशांना परत परत रिपीट करणाऱ्यांना वेगळे सांगितले, नवीन लोकांना वेगळे सांगितले. हे सगळं आठ दहा दिवस चालू आहे. मग ऐन वेळेला तुम्ही जॉईन करून उपयोगच काय होणार आहे?
कारण बघा, दत्तावधूतांनी सांगितलंय श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत, युगानुसार आपल्याला काय हवे ते मिळण्याची पद्धत पाहिजे. की मला मंत्र म्हणायचं का यज्ञ म्हणायचंय का देवपूजा करत बसायची, हे युगाप्रमाणे पाहिजे. आणि आता सत्ययुगात त्यांनी संकल्प सांगितले, संकल्पानेच मिळणार आहे. मग ह्याच संकल्पाला शास्त्रशुद्ध सगळं इथे शिकवलं जातं. स्वरविज्ञान, shiwswaroday shastra भाग एक केला असेल तर ऊर्जा कुठली येते, ग्रहमान काय आहे, त्यानुसार तुमचे संकल्प काय पाहिजे, तुम्ही कुठल्या वेळेला काय पेरलं पाहिजे, ते निसर्गाची शक्ती त्यावर कशी घ्यायची, कसं करायचं, वन टू वन तुम्हाला वेळ दिला जातो. सगळं हे shiwswaroday shastra भाग एक शिकलेल्यांसाठी होतं. त्यामुळे आता तेरा जानेवारीला तो आहे, तेवीस जानेवारीला तो कोणीही चुकवू नका. जुने साधक ज्यांनी केलेले नाही, नवीन साधक जे आहेत आणि काही नवीन चांगले साधक त्यांना सांगितलं जातं की बाबा तुम्ही तो करा तुमच्या अडचणीनुसार, तुमच्या पात्रतेनुसार. आणि यावेळेला तर सगळ्यांना ओपन ठेवलाय. काही म्हणजे आतापर्यंत मी म्हणायची नाही ध्यान साधक पाहिजे, लेव्हल पाहिजे, पण आता मी म्हणते नाही, पुन्हा पुन्हा हा होत नाही. मग भाग दोन तीन चार आता पाच लॉन्च करायचा आहे, त्याला करायला मिळत नाही. म्हणून आता सगळ्यांना भाग एकला मी येऊन देणार आहे. तर ती संधी घ्यायची आहे सगळ्यांनी तेवीस जानेवारीला. मग त्यावेळेला अडचणी सांगून उपयोग नाही, मग वेळ गेली, काही उपयोग होणार नाही वर्षभर पुन्हा. मग मग या गोष्टी मिळणार नाहीत तुम्हाला. तसंच आता मुद्रा, हस्तमुद्रा तेरा जानेवारी, सात ते तेरा जानेवारी करणार आहोत, तेरा ते सतरा जानेवारी करणार आहोत. मग भाग वन मुद्रांचा केला नाही तर भाग दोन तीन कसे करायला मिळणार आहे? मग आता ही फी तर काय अडीचशे रुपये पाच दिवसाची, बाहेर बघा बरं अडीच हजार तरी कमीत कमी आहे. आपल्याच लोकांनी केलेत मुद्राचे, विचारा त्यांना फी किती होते. आणि आपण जे करतो ते आपण इम्प्लिमेंटेशन करणार आहे. मी काही मुद्रा नुसते लगेच सांगणार नाही तुम्हाला, करून घेणार आहे, ध्यान त्याच्यात होणार आहे, त्याचे रिझल्ट तुम्हाला लगेच मिळणार आहे. बरं, त्याच मुद्रा शिकलेले तुम्हाला इथं ध्यानातनं वापरायचे आहेत, प्राणायामच्या वेळी वापरायचे आहेत. इम्प्लिमेंटेशनवर इथे फोकस आहे, शिकवण्यावर आणि पैसे मिळवण्यावर फोकस नाहीये. त्यामुळेच तुम्हाला एक तर पैसे देऊन दुसरीकडे शिकावं लागेल, नाही तर इथे शिकायचं असेल तर तुम्हाला हे कष्ट घ्यावे लागणार आहेत. वेळेतच जॉईन व्हायचं, वेळेतच विहंगम टेक कम्युनिटी ग्रुप बघायचा, वेळेतच जॉईन व्हायचं, संकल्प पेरायचे, शनिवार रविवार लिखाण, मनन, चिंतन करायचं. या महत्वाच्या कार्यक्रमाला तुम्ही गोष्टी लक्षात ठेवा, कारण मग अवघड होऊन बसतं. आता chakra dhyan सुरू झालं, सगळं टाकलं की बाबा वजन घ्या, मेजरमेंट्स घ्या, स्किन बघा, केस बघा, दात बघा, बीपी, शुगर बघा, ह्याच्यात सगळ्यात बदल होणार आहे. मागच्या वेळेला तीन तीन किलो वजन, दोन दोन किलो, तीन तीन किलो वजन कमी झाले लोकांचे, शारीरिक फायदे मिळाले, आध्यात्मिक रिझल्ट दिसले. मग हे सगळं ऑब्झर्वेशन नको का आधी? प्राणायामाला सुद्धा दरवेळेला तेच सांगतो आम्ही, ओंकाराला सुद्धा तेच सांगतो, कारण इथे रिझल्ट्स आहेत. मग लवकर संकल्प लिहून निरीक्षण लिहिणं हे फार महत्वाचं काम. चांगल्या कोर्सेसला आठ दिवस, आठ दहा दिवस चालू असतं. आता बघा तेवीस तारखेला शिवसरोदय, पंधरा तारखेनंतर मी नाही घेणार फी, ऍडमिट मी नाही कोणाला ऍडमिट करणार ऐन वेळेला, कारण ह्या सगळ्या गोष्टी मुकणार आहात तुम्ही. ते मग मीटिंग घेऊन मी अशा वेळेला सगळं घेत असते. चक्रध्यानाची पण मीटिंग झालीच की आधी, मग ती मीटिंगला त्यावेळेला कोणी येत नाही, व्हिडिओ कोणी बघत नाही. ऐन वेळेला जॉईन झाला तर मला आवडत नाही. मग हे सगळं परत परत किती वेळा आम्ही सांगत बसणार, मी कॉर्डिनेटर. बरं, कॉर्डिनेटरनी सांगितल्या काही मागच्या पद्धती, बाबा लाल रंगाचंच खा, ज्यूस खा, फळं खा, भाज्या नाही, ह्याला सगळं आणून ठेवावं लागतं. गावरान तुपाचा उपयोग सांगितला, आपण इंटिग्रेटेड टेक्निक्स वापरतो. मग हे कधी आणणार, कोण आणून ठेवणार तुम्ही? मग झालं मुलाधार चक्राला रिझल्ट नाही आला तर पुढचं स्वादिष्टान मणिपूरला कितपत खालून ऊर्जा बॅलन्स होत जाते ना. मुलाधार केलं तर त्याची ऊर्जा स्वादिष्ट वरच्या चक्राने मिळते, झालं मुलाधारालाच गाफील राहिलं आणि डायरेक्ट मुलाधार केलं पाच दिवस आणि असं केलं तर काय उपयोग आहे, किती ऊर्जेत फरक पडणार आहे. मग ज्यांनी पेंडुलम कोर्स केलाय त्यांना aura घ्या म्हटलंय, चक्राचं पर्सेंटेज घ्या म्हटलं. मग नवीन लोक म्हणतात म्हणजे काय आम्हाला शिकवा, असं काही नसतं इथे. इथे खूप सगळं एकत्र चालू असतं. तुम्हाला टप्प्याटप्प्याने सगळे कोर्सेस जाऊन मिळत आणि एक कोर्स दुसऱ्या कोर्सवर अवलंबून असतो, दुसरा कोर्स तिसऱ्या कोर्सवर अवलंबून असतो. मग चक्राचं मध्ये जे हे पेंडुलम मध्ये जे शिकवलं ते काय पेंडुलम मध्ये शिकून सोडून नाही दिलं, मग त्याचा वापर प्रत्येक कोर्सेसला आम्ही करून घेतो. प्रॅक्टिकली आपल्या जीवनात शिकलेल्या सगळ्या गोष्टींचा उपयोग करून घेतो. त्यामुळे शिकलेलं आतापर्यंत सगळं येत असतं. इतर नवीन लोकांनी व्हिडिओ बघून बघून शिकायचं किंवा कोर्सेस त्यावेळेला चुकवायचे नाही, कारण कोर्सेस भरपूर आहेत तिथे. भाग एक अजिबात चुकवायचं नाही, मी नंतर करेल बघेल असं म्हणायचं नाही. त्यावेळेला भाग एक करून घ्यायचा, भाग दोन तीन चार पुढे पॉज घ्या तुम्ही, पण भाग एक जेव्हा लॉन्च होईल त्याला अजिबात गाफील राहायचं नाही. कुठल्याही परिस्थितीत भाग एक करूनच घ्यायचं, म्हणजे पुढे जाता येत. पुढची पाय- पायऱ्या अशा तुम्हाला मग तुम्हाला हव्या तेव्हा तशा तुम्ही करू शकता. भाग एकलाच मागं राहिलं तर मागच राहणार आहात तुम्ही. त्यामुळं आता मुद्रा भाग एक करायचा आणि शिवस्वरोदय भाग एक तेवीस जानेवारीचा करायचा. ते सगळ्यांनी लक्षात घ्या आणि कृपा करून वेळेत जॉईन होत जा. बाकीचे जे नॉर्मल चालू असतात त्याला तुम्ही गैरहजर, आणि हजेरीचं पण काही इतकं कडक नाहीये. आता चक्रध्यानाला सुद्धा पाच दिवस होणार आहे, सोमवार ते शुक्रवार, पाच पैकी तीन दिवस जॉईन राहणं ही काही अवघड गोष्ट आहे का?
अजिबात अवघड नाहीये. संध्या सकाळची पहाटेची साडेचारची वेळ, काय अडचण असू शकते सांगा? कुठेही तुम्ही गेलात तरी, ट्रॅव्हलिंगमध्ये गेलात तरी असतंच ना. नाही तर युट्यूबवर आहे ते तर पण तुम्हाला भरून काढायची संधी दिली. बरं, आधी ग्रुपवर सांगितलं, आधी सांगून ठेवलं तरी चाललेलं असतं. पण मग पहिले दोन दिवस हजर राहणं या महत्त्वाच्या कोर्सेसलाही महत्वाचं यामुळेच असतं, कारण पहिल्या दिवसात खूप महत्वाचं सांगितलं जातं, म्हणून पहिले दोन दिवस हजर राहाच म्हटलं जातं. त्यामुळे सगळ्यांनी लक्षात घ्या, मोफत कोर्स असू देत, पहिले दोन दिवस हजरच राहायचं. आणि जे बाकीचे लॉंग टर्म ध्यानबोध ग्रुप आहे, ज्ञानबोध ग्रुप आहे, त्याला तुम्ही दोन महिने गॅप घेणार असाल तर बाहेर पडत चाला आणि दोन महिन्यांनी परत तुम्ही जॉईन होऊ शकत असता. ग्रुप जॉईनिंग लिंक सगळ्या मोफत कोर्सेसच्या कम्युनिटी ग्रुपवर पोस्ट होत असतात, वारंवार होत असतात. पेड कोर्सला तुम्हाला पिरॅमिडच्या अकाउंटला पैसे भरावे लागतात, त्यावेळेला तुम्हाला जॉईन होता येतं. आणि ज्या ग्रुपवर तुम्ही आहात तिथे स्क्रीनशॉट टाकावा लागतो. तुम्ही कुठल्या ग्रुपवर नसेल तर माझ्या पर्सनलवर टाकावं लागतं. आणि नवीन साधकांनी कुठल्याही मोफत कोर्सचे जॉईनिंग लिंक देऊन त्यांना जॉईन करून घेतलं जात नाही, कारण प्रत्येकाचं नाव जिल्हा माझ्याकडे असावा लागतो. ज्याचं नाव जिल्हा माझ्याकडे आहे तो जॉईनिंग रिक्वेस्ट दिला की मी जॉईन करून घेत असते. आणि त्यानंतर मग प्रश्न येतो की तुम्ही मेंबरशिप घ्या, मेंबरशिप फॉर्म भरा, मोफतच आहे सगळं. मोफत मेंबरशिप घ्या, नंबर घ्या, कारण कार्यक्रम अटेंड करताना तुम्हाला तो नंबर आधी लिहावा लागतो, स्वतःचं पहिलं नाव आधी आणि मग आडनाव, हे कोणाकडनं तरी करून घ्यायचं, जाणकाराकडनं. हे काही नियम अवघड नाहीये, पण त्याच्यासाठी सारखं सारखं मग बोलायला लावणं मग बरोबर नाही वाटत. आणि म्हणून सगळ्या साधकांना मी आता हे मुद्दाम व्हिडिओद्वारे सांगतेय. आणि कोऑर्डिनेटरने पण लक्षात ठेवा, नवीन साधक आला की हा व्हिडिओ त्यांना ऐकायला लावत जा. आणि कार्यक्रम ज्या विशिष्ट पद्धतीने चालू आहेत ते समजून घ्या आणि योग्य वेळेला योग्य निर्णय घ्यायच. या गोष्टी सगळ्यांनी महत्वाच्या लक्षात ठेवा. आणि ध्यान साधक आहेत त्या ध्यान साधकांना आपण सगळ्या संधी देत असतो. ज्या काही आपल्या पर्सनल काउन्सिलिंग आहे, वन टू वन माझा वेळ असतो, तुमच्या प्रापंचिक अडचणी काय अडीअडचणी हे जे डिस्कशन असतं त्यासाठी, परत मोफत पंचतत्व चिकित्सा असते, यासाठी तुम्ही ध्यान साधक असणं महत्वाचं असतं. मग पहाटेचा ध्यानाचा कार्यक्रम आमच्या ग्रुप बरोबर करणं गरजेचं असतं. किंवा मग नाही पहाटे उठणं जमत, मग संध्याकाळी साडे नऊ साडेनऊचा ओंकार ध्यान अर्धा तासाचं करायचं. या दोनपैकी तुम्हाला एक करणं गरजेचं असतं. आणि नवीन साधकांना ओंकार ध्यान मी ती तीन चार महिने करा म्हणून रेकमेंडेशन दिले, कारण ओंकार ध्यान तुम्ही करायला लागलात रात्रीचं की खूप रिझल्ट्स मिळायला लागतात. आणि सगळ्या आमच्या प्रथा काय काय आहे, काय काय चालू आहे, ते सगळ्या गोष्टी हळूहळू हळू माहिती असतात. घरामध्ये व्हायब्रेशन भरून राहतात ओंकाराचे तुमचे.
ओंकाराचे फायदे खूप हायर लेवलचे आहेत. एक चार महिन्याचा अजेंडा घेऊन जर तुम्ही नुसतं ओंकार ध्यान जरी आमचं केलं तरी बरेच आयुष्यात बदल होणार आहेत, बरेच. पंधरा दिवसातच छान रिझल्ट दिसायला लागतात. बाकी तुम्ही काही करू नका, फक्त ओंकार ध्यान चार महिने करा आणि बघा काय होतंय जीवनामध्ये. खूप सोपं आहे. आणि नऊ साडेनऊला अर्धा तास वेळ देणं, अर्धा तास आपण काही ऍडजस्ट करू शकतो ना. मग सगळ्यांनी हे लक्षात ठेवा. योग प्राणायाम जे चालू आहे, प्राणायाम किंवा ओंकार ध्यान हे ध्यान साधकांना मी करा म्हटलेले आहे. आता प्राणायाम ज्यांनी आता केले माझ्या ऐकून त्यांना एक शिफ्ट दिसतेय ध्यानामध्ये, त्यांचं ध्यान छान घटत चाललेलं आहे. कारण प्राणायामच नाड्या शुद्ध होणार. पतंजलीने जे काही स्टेप्स सांगितल्यात, यम नियम प्राणायाम, हे काही उगाच नाही सांगितलेल्या. मग हे सगळ्यांनी महत्व लक्षात जाणून मी जे करा म्हणतेय ते कराच, दोन्हीपैकी एक करा. प्राणायाम किंवा ओंकार ध्यान ज्या ध्यान साधकांना आध्यात्मिक प्रगती गाठायची आहे त्यांनी केलंच पाहिजे. मग तुम्ही बघा तुम्ही काय करताय का नाही करत, तुम्हाला काय हवंय, कुठलं तुम्हाला महत्वाचं वाटतं हे तुम्ही ठरवायचं. पृथ्वी तर झपाट्याने बदलतीये, आपल्यालाही आपल्या ऊर्जा झपाट्याने बदलायच्या आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी शिकून ऊर्जेप्रमाणे सगळं डिझाईन करत असतो आपण, त्याप्रमाणे त्या त्या वेळेला ती ती संधी सगळ्यांनी घ्यावी. तर सगळ्यांनी कृपया हे लक्षात ठेवा आणि हे नियम थोडेसेच आहेत ते पाळा. कारण ऊर्जा एक्सचेंज झाली पाहिजे. तुम्ही घेतले कष्ट तर तुम्हाला चांगले रिझल्ट्स मिळणार आहे. तुमच्यासाठीच हे सगळं आहे, आमच्यासाठी नाही. कारण आम्हाला हे नियम तुम्ही पाळता का नाही बघायला आम्हाला किती वेळ जातो, त्रास होतो. मग आम्ही उगाचच हे करतो का? तर त्याच्यात तुमचाच फायदा बघून आम्ही करतो. ते सर्वांनी कृपया लक्षात ठेवावं. चला, धन्यवाद.